आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्र. विशेष प्रासंगिक. वक्फ सुधारणा विधेयक संसदेनं संमत केलं आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी या विधेयकावर स्वाक्षरी केल्यानं त्याला आता कायद्याचं स्वरूप प्राप्त झालं आहे.
वक्फ मालमत्तेची अपरिवर्तनीयता ही जुन्या कायद्यातली मोठी समस्या होती. यासोबतच वक्फ जमिनीवर बेकायदेशीर कब्जा, गैरव्यवस्थापन आणि मालकी हक्काचे विवाद, मालमत्तेची नोंदणी आणि सर्वेक्षणात विलंब या संदर्भात अल्पसंख्याक विकास मंत्रालयाकडे मोठ्या प्रमाणावर खटले आणि तक्रारी दाखल झाल्या होत्या. जुन्या कायद्यानुसार वक्फ न्यायाधिकरणाच्या निर्णयांना उच्च न्यायालयात आव्हान देता येणं शक्य नव्हतं. यामुळे वक्फ व्यवस्थापनातली पारदर्शकता आणि दायित्व कमी होत होतं. शिवाय काही राज्य वक्फ मंडळांनी त्यांच्या अधिकारांचा गैरवापर केल्याचं निदर्शनास आलं, ज्यामुळे सामुदायिक तणाव निर्माण झाले. खाजगी मालमत्तांना वक्फ मालमत्ता म्हणून घोषित करण्यासाठी वक्फ कायद्यातल्या कलम 40चा मोठ्या प्रमाणावर गैरवापर झाल्याचंही निदर्शनास आलं. या सर्व बाबींचा विचार करता अल्पसंख्याक व्यवहार मंत्रालयानं विविध भागधारकांशी सल्लामसलत करून वक्फ सुधारणा विधेयक तयार केलं. वक्फ मालमत्तेचं नियमन आणि व्यवस्थापन करताना येणाऱ्या समस्या आणि आव्हानांचं निराकरण करण्यासाठी वक्फ व्यवस्थापन सुधारणेसोबतच पूर्वीच्या कायद्यातल्या त्रुटी दूर करून वक्फ बोर्डांची कार्यक्षमता वाढवणं आणि नोंदणी प्रक्रियेत सुधारणेसह इतर सुधारणांच्या उद्देशानं हे सुधारणा विधेयक संसदेत संमत झालं आणि संसदेनं ते बहुमतानं संमत केलं. नव्या कायद्यात केलेल्या प्रमुख सुधारणांमध्ये वक्फ मालमत्तेच्या व्यवस्थापनासाठी एक सुव्यवस्थित, तंत्रज्ञानचलित आणि कायदेशीरदृष्ट्या मजबूत आराखडा तयार करणं, तसंच लक्षित लाभार्थ्यांच्या सामाजिक आर्थिक विकासाला प्रोत्साहन देणं या मुद्द्यांचा समावेश आहे. एकात्मिक वक्फ व्यवस्थापन, केंद्रीय वक्फ परिषद आणि राज्य वक्फ बोर्डांचं सक्षमीकरण, अवकाफचा विकास, वक्फपासून ट्रस्ट वेगळे करणं, वक्फ समर्पणासाठी पात्रता निश्चित करणं, वापरकर्त्याद्वारे वक्फ मालमत्तेचं संरक्षण, मनमानी संपत्तीचे दावे समाप्त करणं, यासोबतच वार्षिक 1 लाख रुपयांपेक्षा जास्त उत्पन्न मिळवणाऱ्या वक्फ संस्थांना राज्य सरकारनं नियुक्त केलेल्या लेखापरीक्षकांकडून लेखापरीक्षण करण्याची तरतूद या विधेयकात करण्यात आली आहे.
या नव्या वक्फ कायद्याबाबत माजी महान्याय अभिकर्ता विधिज्ञ संजीव देशपांडे यांनी दिलेली माहिती आजच्या विशेष प्रासंगिक या सदरात आपण ऐकणार आहोत.
खरं तर वक्फचा जर आपण इतिहास जर आपण पाहिला तर आपल्या देशामध्ये अगदी 1913पासून अशा पद्धतीचा कायदा होता. सुरुवातीला मुसलमान वक्फ व्हॅलिडेटिंग ॲक्ट, नंतर मग बदल होत होत 54 साली स्वातंत्र्यानंतर वक्फ ॲक्ट आणण्यात आला. त्यामध्ये बदल करून 1995ला नवीन कायदा आणण्यात आला, ज्यामध्ये पहिल्यांदा वक्फ ट्रिब्युनलची स्थापनाही करण्यात आलेली होती. त्यानंतर या कायद्यामध्ये 2013 साली प्रमुखरित्या बदल करण्यात आले. माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकारने ज्यावेळेला मागच्या वर्षी याचं विधेयक आणलं त्याला संयुक्त संसदीय समिती नेमण्यात आली. या समितीसमोर अनेक जणांनी आपल्या म्हणणं मांडलं, त्या आधारावर त्यांनी रिपोर्ट दिला आणि मग त्या रिपोर्टच्या आधारावर वक्फ अधिनियम सुधारणा विधेयक 2025 हे मंजूर करण्यात आलेले आहे. दुर्दैवाने या बदलाबद्दल समाजामध्ये गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न हा केला जातोय. आपण जर हे सगळे बदल जर आपण बघितले तर मला खात्री आहे की आपलेही हेच मत होईल की अशा पद्धतीने निश्चितपणाने बदल हे व्हायला पाहिजे होते. आपण जर काही उदाहरणं जर पाहिले तर सच्चर समिती असो किंवा इतर कोणी असो, या सगळ्यांनी यामध्ये बदल करण्याची आवश्यकता प्रतिपादित केलेली होती. त्या दृष्टिकोनातून हे बदल अतिशय महत्त्वपूर्ण आणि आवश्यक असे बदल ठरतात. आता आपण यातील काही प्रमुख बदल आपण पाहूयात. जो एक प्रमुख बदल झालेला आहे त्यामध्ये आता वक्फ तयार करताना काही अटी टाकण्यात आलेल्या आहेत आणि त्यामध्ये पहिली अट अशी आहे की हे वक्फ काही गोष्टी लपवण्यासाठी किंवा काही अडचणीतून बाहेर येण्यासाठी करण्यात आलेली नाही आहे. मुख्य म्हणजे जर कोणी एखाद्या मिळकतीचं वक्फ करू इच्छित असेल तर ती व्यक्ती त्या मिळकतीची मालक असली पाहिजे, अशी स्पष्ट तरतुदी करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर ज्यावर सुप्रीम कोर्टाने अनेक निर्णयांमध्ये ताशेरे ओढलेले होते ते वक्फ बाय युजर, उपयोगात आहे म्हणून वक्फ, ही संकल्पना आता या नवीन कायद्यान्वये पूर्णपणे काढून टाकण्यात आलेली आहे. मात्र यापूर्वी जे वक्फ असे वक्फ बाय युजरनुसार रजिस्टर करण्यात आलेले आहेत त्याला कुठलीही अडचण यामध्ये राहणार नाहीये. त्यामुळे एका अर्थाने या योग्य सूचना आहेत असं माझं म्हणणं आहे. त्यानंतर असा वक्फ झाल्यानंतर आणि हा कायदा आल्यानंतर मग याचा सगळा तपशील, मग त्याच्या चतुस्सीमा, त्याचे सगळे सरकारी नंबर, त्याचे मुतवली कोण आहे, त्याचं उत्पन्न किती, त्याचा उद्देश काय, या सगळ्या गोष्टी या विहित नमुन्यामध्ये द्याव्या लागणार आहेत. आणि मग त्या नोंदी शासकीय अभिलेखामध्ये आल्यानंतर मग त्याला वक्फचे अधिकार हे मिळणार आहेत. त्याचप्रमाणे एक असा बदल करण्यात आलेला आहे की अनेक वेळा लक्षात येतं की आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया किंवा अगदी भारत सरकार, राज्य सरकार यांच्या मालकीच्या काही मिळकती या वक्फ म्हणून घोषित करण्यात आलेल्या आहेत. अशा वेळेला आता त्यांनी एक नवीन तरतूद केली आहे, त्यानुसार अशा मिळकतींच्या संदर्भामध्ये राज्य शासनाला जिल्हाधिकारी दर्जाच्या अधिकाऱ्याला नेमून मग याची चौकशी करता येईल आणि मग त्याबद्दलचा निर्णय हा अंतिम असणार आहे. खरं तर अशा पद्धतीने ज्यावेळेला फेरफार हे केले जात असतात त्यावेळेला काही काळजी घेतली पाहिजे, पण हे फेरफार करताना 90 दिवसाची नोटीस ही देण्यात यावी आणि 2 वर्तमानपत्रामध्ये हे प्रकाशित करण्यात यावं, अशाही पद्धतीची एक चांगली तरतूद या नवीन कायद्यामध्ये करण्यात आलेली आहे. जेणेकरून मग एखादी मिळकत ही माझ्या मालकीची आहे किंवा गावाच्या मालकीची आहे किंवा ही वक्फ नाहीये हे सांगण्याचा अधिकार हा आपल्या देशातील नागरिकांना मिळणार आहे. यामध्ये एक कलम 40 होतं, त्यानुसार वक्फ बोर्डाला जर वाटलं तर त्यांना असा वक्फ जाहीर करण्याचे अधिकार हे देण्यात आलेले होते. आता हे कलम 40 काढून टाकण्यात आलेले आहे. याचं कारण असं की वक्फ बोर्डाला वाटलं म्हणून एखादी मिळकत वक्फ जाहीर करणं ही गोष्ट चुकीचीच होती. त्या उलट आता एक चांगले अशा प्रकारची रचना ही लावून देण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे केंद्रीय वक्फ परिषद यामध्ये आता गैरमुस्लिमांचाही सहभाग आहे. सच्चर कमिटीच्या रिपोर्टमध्ये त्यांनी म्हटलं होतं की खरं तर वक्फ मिळकतींचा योग्य वापर होत नाही, त्यामुळे याचा गंभीर विचार व्हायला पाहिजे. तर असे तज्ज्ञ जे त्या वक्फच्या उद्देशाला हरताळ न फासता या मिळकतीचा उपयोग करतील त्यासाठी या सेंट्रल वक्फ काउन्सिलमध्ये आणि वक्फ बोर्डामध्ये गैरमुस्लिमांची जी तरतूद केलेली आहे ती ही निश्चितपणाने स्वागतार्ह आहे. कारण आपल्या देशामध्ये सगळ्या मिळकतींचा लाभ आणि सगळ्या गोष्टींच्या वर आपल्या देशातील आम्ही भारताचे नागरिक यांचा अधिकार हा असतो. त्यामुळे या धार्मिक कामामध्ये हस्तक्षेप न करता केवळ त्याबद्दल काही सल्ला देणं आणि याबद्दलच्या काही सूचना करणं यासाठी ही गोष्ट करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर पूर्वी वक्फ न्यायाधिकरणाने जो निर्णय दिला तो अंतिम मानला जायचा, मात्र आता याच्या विरोधामध्ये तुम्हाला उच्च न्यायालयामध्ये किंवा योग्य त्या न्यायालयामध्ये दाद मागण्याचा अधिकार देण्यात आलेला आहे. यातही काही शंका नाही की पूर्वीसुद्धा न्यायाधिकरणाचा निर्णय आल्यानंतर मग उच्च न्यायालयात येता येत होतं, पण त्याची व्याप्ती आणि अपिलाची व्याप्ती यामध्ये फरक आहे. त्यामुळे आता असं अपील झाल्यानंतर वस्तुस्थिती आणि कायदा या दोन्ही गोष्टींवर आधारित निकाल हे येऊ शकतात. आपल्याला कल्पना आहे की आपल्या देशामध्ये मुदतीचा कायदा आहे, त्यानुसार तक्रारी, दावे किंवा अगदी विरुद्ध कब्जासारख्या गोष्टी या आपल्याला विहित मुदतीत कराव्या लागतात, अन्यथा आपले अधिकार हे संपुष्टात येतात. 1995 पर्यंत या वक्फ कायद्यामध्येही असाच सामान्य मुदतीचा कायदा हा लागू होता. खरं तर 1984 साली राज्यसभेमध्ये असं वचन देण्यात आलेलं होतं, निवेदन करण्यात आलं होतं त्यावेळेसच्या केंद्रीय राज्यमंत्र्यांकडून की आम्ही सगळ्या धर्माच्या अशा धर्मार्थ संस्थांसाठी एक समान मुदतीचा कायदा आणण्याचा विचार करत आहोत. आणि त्यावेळेला 12 वर्षाच्या ऐवजी सरकारप्रमाणे वक्फच्या संदर्भामध्ये मुदत ही 30 वर्षाची करण्यात आली होती विरुद्ध कब्जासाठी किंवा ताबा घेण्यासाठी म्हणून. दुर्दैवाने 1995 साली ही मुदतीची तरतूद काढून टाकण्यात आली, ज्यामुळे अगदी खूप जुने असलेले प्रकरणही काढता येतात. भारतीय संसदेने बाबरी प्रकरणानंतर प्लेसेस ऑफ वर्शिप ॲक्ट पारित केला. त्यानुसार 15 ऑगस्ट 1947ला जी धार्मिक स्थळांची स्थिती आहे तशी कायम ठेवावी लागते. या दोन्ही कायद्यांमध्ये विसंगती निर्माण झाली होती की जर धार्मिक स्थळ 15 ऑगस्ट 1947ला जसे आहेत तसे ठेवायचे असतील तर मग मुदत नसलेल्या वक्फ कायद्याचा अन्वयार्थ कसा लावायचा? आणि याच्यावर माननीय सर्वोच्च न्यायालयाचेही अनेक निकाल आलेले आहेत, ज्याच्यामध्ये त्यांनी विरुद्ध कब्जासाठी असो किंवा ही तरतूद पूर्वलक्षी प्रभावाने लागू होणार नाही वगैरे अशा अनेक गोष्टी सांगितलेल्या होत्या. त्यामुळे या कायद्यामध्ये आता पुन्हा एकदा मुदत ही टाकण्यात आलेली आहे. खरं तर राज्य सरकार, केंद्र सरकार, अगदी आपलं लष्कर यांच्याही विरोधामध्ये दावे किंवा हे जर काही कोणतं कायदेशीर प्रकरण करायचं असेल तर त्यांनाही मुदतीचा कायदा हा लागू होतो. एका अर्थाने पूर्वीच्या कायद्यानुसार या वक्फ बोर्डांना आणि त्याच्यातल्या मिळकतींना सुपर सरकार अशा पद्धतीचा दर्जा दिला होता. ही बाब चुकीची होती. त्यामुळे या कायद्याचा उपयोग हा अल्लाला दान दिलेल्या जमिनीचा, मिळकतीचा वापर करून मग जे वक्फचे जे उद्दिष्ट असतात, ज्यामध्ये घटस्फोटित महिलांना मदत करणं असेल किंवा मुस्लिम समाजातील किंवा इतर लोकांच्या शिक्षणासाठी तरतूद, इतर गोष्टींसाठी तरतूद अशा गोष्टी असतात, त्या करण्यासाठी एक चांगली संधी या निमित्ताने निर्माण झालेली आहे. हा कायदा आपण समजून घ्यावा आणि याचा वापर करून जे अपेक्षित गोष्टी आहेत त्या कराव्यात, एवढीच आपल्याला विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद.
नव्या वक्फ कायद्याबाबत माजी सहाय्यक महान्याय अभिकर्ता विधिज्ञ संजीव देशपांडे यांनी दिलेली माहिती आजच्या विशेष प्रासंगिक या सदरात आत्ताच आपण ऐकलीत. सादर करते समरजित ठाकूर. निवेदन हर्षवर्धन दीक्षित आणि राजश्री पोहेकर. निर्मिती सहाय्य धनंजय ब्रह्मपूरकर. हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागाने सादर केला.